नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर केदारी, आपल्यासोबत आहेत कुंडलिक केदारी, निर्माते, दिग्दर्शक वा पैलवान या चित्रपटाचे. आदिवासी संस्कृतीवर आधारित हा चित्रपट 2020ला तयार झाला आणि तो प्रेक्षकांच्या पाहण्यासाठी तो चित्रपट गृहामध्ये सादरीकरण झालं आहे. त्याचं चित्रपटाची संकल्पना जी तुमच्या मनात आली ती कशी आली, कोणत्या स्वरूपात, तुम्हाला कसं वाटलं की बुवा आदिवासी संस्कृतीवर हा चित्रपट काढावा? थोडक्यात.
मुळात संकल्पना अशी आहे का जे मी ज्या गावात वाढलो, खैरे गावात, या गावाला पैलवानकीची फार मोठी परंपरा आहे. अनेक वर्ष ह्या गावाला पैलवानकीची परंपरा आहे आणि अनेक पैलवान या गावातून घडले. तरुणांमध्ये कुस्ती म्हणजे ज्याला झोंबी आम्ही म्हणतो, हा झोंबीचा खेळ अत्यंत लोकप्रिय आणि त्याचाही खैरे गावात फार लोकप्रिय असल्यामुळं मुळात ह्याच गावचा झोंबीचा खेळ चित्रपट बनवा अशी माझ्या डोक्यात कल्पना आली आणि त्या दृष्टीनं मी ती संकल्पना प्रत्यक्ष अस्तित्वात आणायचा प्रयत्न केला.
तर हा चित्रपट आहे, हा आदिवासी संस्कृतीवर आधारित चित्रपट आहे आणि तो चित्रपटगृहामध्ये तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी माझ्या यूट्यूब चॅनलवर पण पाठवणार आहे. निर्माते आणि दिग्दर्शक हे नाव पुढे आलेलं आहे. या मातीत आदिवासी संस्कृतीत ते एक प्रकारे आपल्या आदिवासी समाजाचं नेतृत्वच म्हणता येईल, ते करतायत असं पण म्हणायला काय हरकत नाही आहे. तर हे तर आपण जी त्यांची चित्रपट निर्मिती होती त्याच्या बाबतीत आपण त्यांच्याकडनं थोडक्यात त्यांची संकल्पना आणि त्यांची माहिती त्यांच्याकडे. तर हा झाला दिग्दर्शक आणि निर्माता स्वरूपात घेतलेली माहिती. तर सर, मला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही जे व्यवसाय, नोकरी किंवा शिक्षण या संदर्भात मला तुम्ही जरा माहिती देशाल का? तुमचं पहिल्यांदा तुमचं शिक्षण या संदर्भात मला माहिती द्या.
मी प्राथमिक माझ्या गावात खैरे गावात शाळा नव्हती.
प्राथमिक, माध्यमिक आणि पुढचं.
ज्यावेळेला मी शिकू इच्छित होतो शाळा नव्हती. शेजारच्या मामाच्या गावाला 3 किलोमीटरवरती जाऊन मी शाळेमध्ये शिकलो.
मामाचं गावचं नाव?
मामाचं गाव निमगिरी.
निमगिरी. निमगिरी गाव.
निमगिरी गावामध्ये मी पहिली ते सातवीपर्यंत शाळा शिकलो. सातवीच्या नंतर मी जुन्नर तालुक्यामध्ये अण्णासाहेब आवटे हायस्कूलमध्ये 8वी ते 11वीपर्यंत शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मी नोकरीनिमित्त पुण्यात गेलो आणि पुढील शिक्षण म्हणजे त्यावेळेला जुनी पिढी होती, पिढी ते BA पर्यंत मी म्हणजे मॉडर्न कॉलेज, SP college अशा ठिकाणी मी शिक्षण घेतलं. आणि हे शिक्षण घेत असताना मी सर्व्हिस करत होतो. म्हणजे मी शिक्षणासाठी मला कोणी तिकडं पाठवू शकत नव्हतं आणि ते शक्यही नव्हतं त्यावेळची परिस्थिती.
पुण्यामध्ये कॉलेज कोणतं?
मी सुरुवातीला मॉडर्न कॉलेजमध्ये होतो पहिले 2 वर्ष. त्याच्यानंतर मी सर्व्हिस टेलिफोन ऑफिसमध्ये सुरू केल्यानंतर मला SP कॉलेजजवळ असल्यामुळं मी SP कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. आणि SP त्यावेळेला ॲडमिशन मिळणं ही फार अवघड बाब नव्हती, त्याच्यामुळं मला सहजासहजी ॲडमिशन मिळत गेले आणि मी सर्व्हिस करून ग्रॅज्युएशन केलं.
ओके. पदवी शिक्षण ते कशामध्ये झालं, स्पेशलायझेशनमध्ये?
मी स्पेशल मराठीच होते माझ्याकडं.
हां.
मी तसं जर म्हटलं तर मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी.
ओके.
साहित्यविधी हा प्रांत माझ्याकडं नंतर आला, पण मी अर्थशास्त्रामधून BA केलं,
अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स.
इकॉनॉमिक्स.
आणि आम्ही असं ऐकलेलं आहे की तुम्ही नोकरी केली आणि नोकरीचा जरा संदर्भ आम्हाला सांगा, कारण त्याच्यात तुम्हाला काही मार्गदर्शक तत्व मिळाली, चांगले सहकार्य मिळाले, असं आम्ही आम्हाला डॉक्टरेट करण्याचं प्रोत्साहन मिळाले, तर त्या संदर्भात आम्हाला जाणून घ्यायचे प्रेक्षकांना, त्यांना ह्या माध्यमातून तुम्हाला फ्रान्समध्ये पण जाऊन तुम्हाला काय म्हणतात डॉक्टरेट मिळाली किंवा जो प्रबंध तुम्ही प्रसिद्ध केला मराठीतनं, तो ट्रान्सलेशन फ्रान्समध्ये झालेला आहे, France लँग्वेजमध्ये झालेला आहे.
मी डॉक्टरेट मिळवली.
सरकारने तुम्हाला ते जी डॉक्टरेट होती त्या प्रसिद्धी मिळाली आहे France सरकारकडनं, असं आम्हाला माहिती मिळाली आहे. तर थोडक्यात नोकरी आणि त्याच्यानंतरची जी पार्श्वभूमी जी डॉक्टरेट मिळण्याची ती आम्हाला जरा सांगशाल का?
थोडक्यात असं आहे का मी टेलिफोनमध्ये सर्व्हिसला होतो. टेलिफोन हे फक्त लोकल पुण्यामध्ये त्यावेळेला मोठं डिपार्टमेंट होतं आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंट असल्यामुळं त्यावेळेला म्हणजे 80 86च्या तो 86च्या 90च्या पिरियडमध्ये मी ज्या ऑफिसमध्ये काम करत होतो, रोडला ऑफिस होतं आणि बाजार रोडचं जे ऑफिस होतं तिथं प्रामुख्याने अत्यंत रसिक अशी मंडळी माझ्यासोबत त्यावेळेला मला भेटली. नाट्य, चित्रपट अशा सगळ्या रसिक. आणि सदाशिव पेठेमधलंच ते ऑफिस असल्यामुळं तिथं सतत परिणाम होत गेला आणि त्यांच्या त्या प्रभाव होत गेला.
परिणाम म्हणजे प्रभाव होत गेला असं थोडक्यात त्याला.
आणि त्याच्यातून मी भरतनाट्य मंदिरला पहिल्यांदा 6 महिन्याचा नाट्य प्रशिक्षण कोर्स केला आणि मग नाट्य रसिक गोळा होत गेले, कलावंत गोळा होते. आणि त्याच्यानंतर मी 83ला नाट्यसंस्था चालू केली, 86ला रजिस्ट्रेशन केली.
नाट्यसंस्था नाव काय सांगू शकतो?
ललित रंगभूमी ही माझी पहिली नाट्यसंस्था, ती मी 1986ला रजिस्ट्रेशन केली आणि त्यावेळेला राज्य नाट्य स्पर्धा ही अत्यंत लोकप्रिय स्पर्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटची व्हायची. त्याच्यामुळं दरवर्षी नीतिनियमाने आम्ही राज्य नाट्य स्पर्धेला नाटकं सादर करायचो मित्रमंडळी गोळा करून, आणि अनेक नाटकांना मला पारितोषिकं पण मिळाली. महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे ह्या कलेमुळं मी आत्तापर्यंत साहित्य क्षेत्रात 8 ते 10 नाटकं मी स्वतः लिहिली, त्याचे प्रयोग केले. त्याच्यापैकी आदिवासी विषयावरती असलेलं आक्रोश हे माझं नाटकाचे बालगंधर्वला 25 प्रयोग झाले.
अरे वा.
त्याच्यानंतर वगनाट्यावरती आधारित आली रंगात राणी या नाटकाचे सुद्धा माझे बालगंधर्वला 25 प्रयोग झाले, ज्याला सिल्वर जुबली प्रयोग म्हणतो. आणि कौतुकाची
तर त्या नाटकाचं तुम्ही म्हणजे दिग्दर्शन किंवा प्रत्यक्ष भूमिका
मी आक्रोश नाटकामध्ये लेखक, दिग्दर्शक आणि मेन हिरोचं काम करत होतो.
म्हणजे प्रत्यक्ष त्यांनी त्या नाटकामध्ये म्हणजे स्वतः भाग घेऊन त्याचं लेखन, दिग्दर्शन हे सगळ्या गोष्टी करून त्यांनी ते
भाग घेऊन निर्मिती करून हिरोची पण भूमिका केली. वगनाट्यामध्ये अत्यंत दिग्गज माझ्याकडे त्यावेळेला वगनाट्य होते.
कार्यक्रम पार पाडले.
वसंत अवसरीकर, पी. ढमढेरे, नारायण कांबळे किंवा आताच्या अलीकडच्या लोकप्रिय लता पुणेकर किंवा तुमच्या सुरेखा पुणेकर ह्या माझ्या वगनाट्यातून काम करत होत्या. त्याच्यामुळं मी त्या वगनाट्याचा खरं म्हणजे हे वगनाट्य हा प्रकार मी इथं आमच्या बुजुर्ग लोकांनी मी त्याची निर्मिती केली. त्याच्या पुढचा प्रयत्न असा झाला का मी महाराष्ट्र शासनाच्या पब्लिसिटी डिपार्टमेंटच्या पॅनलवरती होतो.
अरे वा.
5 वर्ष म्हणजे 5 ते 10 वर्ष मी त्याच्यावरती कामं केली. मी माझी सर्व्हिस सांभाळून
हा, मला तेच म्हणायचं होतं की तुम्ही काम सांभाळून ह्या गोष्टी केल्या तर त्याचं कसं नियोजन केलं किंवा ते ते एकदा सांगताल?
केल्या. नाही, कसं होतं की गोष्ट होती, मी सेंट्रल गव्हर्नमेंटला होतो, तिथं मी माझं टेबलचं किंवा जे जबाबदारीचं काम करून मला जेव्हा जसा वेळ असेल त्याप्रमाणे मी रजा घ्यायचो आणि माझ्या डिपार्टमेंटमध्ये हे सगळं माहीत होतं मी करतो आहे, त्यांनी मला कधी अडवलं नाही. माझी ट्रस्ट होती, ललित रंगभूमी ट्रस्ट होती. 10 वर्षे पब्लिसिटी डिपार्टमेंटशी रिलेटेड असले, त्याच्यामुळं मी वन म्हणजे फॉरेस्ट, कृषी, शेती खातं, पोलीस डिपार्टमेंट, पाटबंधारे डिपार्टमेंट एवढ्या डिपार्टमेंटच्या डॉक्युमेंटरी फिल्म बनवल्या.
ओके, डॉक्युमेंटरी फिल्म बनवली.
एवढ्या बनवल्या डॉक्युमेंटरी, अनेक डॉक्युमेंटरीज बनवल्या आणि ह्याच्यातून मला
म्हणजे माहितीचा म्हणजे त्यांच्याकडे असा म्हणजे साठा म्हणायला लागेल. प्रत्यक्ष त्यांनी डॉक्युमेंटरी बनवली आहेत म्हणजे त्यांचं खूप मोठं कार्य आहे या पाठीमागे.
आणि
आणि डॉक्युमेंटरी बनवणं सहज शक्य नसतं, खूप मेहनत घ्यायला लागते, त्याच्यामागं खूप मोठं पाठबळ लागतं आणि सरांनी ते प्रत्यक्षात
ते केलं, करून दाखवलं.
दाखवले, दाखवले. ही पण मोठी गोष्ट आहे, जमेची बाजू ही त्यांची.
आणि जमिनीची हे सगळं करत असताना मग माझ्या डोक्यात एक संकल्पना आली का आपल्याकडे मी निर्मितीचं करावं.
चित्रपट निर्मिती करण्यामागं हा मला वाटते ललित तुमची जी अकादमी
सुरुवातीला माझ्या डोक्यामध्ये अशी कल्पना होती की ज्या मी गावात राहतो, ज्या एरियात राहतो, ग्रस्तांच्या जीवनावरती किंवा त्यांच्या समस्येवरती चित्रपट बनवा अशी माझी संकल्पना होती. त्याची आम्ही पुण्यामध्ये पटकथा देऊन वाचन पण घेतले, बुजुर्ग लोकांचं पण वाचन, परंतु प्रत्यक्ष चित्रपट काढायची जेव्हा वेळ आली त्यावेळेला तेवढा निधी उपलब्ध होऊ शकत नव्हता आणि ते त्यावेळच्या माझ्या कॅपॅसिटीला परवडत नव्हतं, म्हणून तो विषय मी बाजूला टाकला. आणि गावातला जो विषय महत्त्वाचा होता का पैलवान म्हणजे कुस्तीचा खेळ, याच्यावरती मी चित्रपट काढले. 10 जिल्ह्यातनं याच्यासाठी मी कलावंत गोळा केले. मुख्य कलावंत आम्ही मुंबईचा, डोंबिवलीचा घेतला, हिरोईन आमची नाशिकची घेतली आणि 10 जिल्ह्यातनं करून मी तो ह्या गावामध्ये मुख्य ह्या चित्रपटाचं जे चित्रीकरण आहे खैरेगावात मॅक्झिमम झालं, घाटघर झालं, निमगिरी झालं आणि मावळमध्ये शिरदे किंवा मोरमाळे एवढ्या अशा अत्यंत लोकप्रिय त्यावेळेला लुक असलेल्या गावांमध्ये हे चित्रीकरण मी केलं.
म्हणजे थोड्यात म्हणजे जे आहे ते गाव चित्रपटामध्ये ते जे आदिवासी गाव आहेत तीच त्यांनी निवडली आणि तो चित्रपट त्यांनी दिग्दर्शन आणि त्याला चांगलं पाठबळ पण मिळालं.
हो, तीच निवडली.
महाराष्ट्र शासनाकडनं त्याची नोंद घेतली गेलेली आहे आणि जागतिक लेवलवर पण तो प्रदर्शित झाला आहे असं मला वाटतंय, सांगितलेलं आहे ते तसं पण प्रदर्शित झालेलं आहे.
हो,
तर हे झालं चित्रपट निर्मिती आणि त्यांची जी ललित कला अकादमी त्याच्यातनं रंगभूमीमधनं ते त्यांनी चित्रपटपर्यंत हे जहाज प्रवास केला सरांनी.
रंगभूमी. हां,
हा खूप मोठा आदर्श आहे आणि त्यांचं ते खूप मोठी मेहनत आहे. वय वर्ष 65 असतं ना तुमचं?
माझा आता 60+ मी 70च्या जवळ आलेलो आहे.
70च्या जवळ आहे आणि ते आता सेवानिवृत्त झाले. तर मी म्हणतो अजूनही त्यांनी ह्या गोष्टीमध्ये उतरून पुढं पुढं अजूनही समाजाला पुढं आणण्याचा ते आणि खूप प्रयत्न करत असतात. दुसरी गोष्ट, पेसा अंतर्गत ज्या काही गोष्टी आहेत, जो पेसा अंतर्गत आदिवासी गाव खेडे यांना शासनाकडनं जो निधी दिला जातो आणि तो निधी खर्च होतो, तो पेसा ही शासनाची जी योजना आहे त्या अंतर्गतच हा निधी वाटला जातो. त्याच्यावर ते विशेष कार्य आणि त्यांचं लक्ष आहे आणि त्यांना मला वाटते पुणे समन्वय वयस्कर म्हणून ते पदावर आहेत. तर त्याचं थोडक्यात आम्हाला माहिती द्या सर.
पेसा कायदा हा महाराष्ट्रामध्ये 1996चा कायदा आहे, पण महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी 2014-15ला झाली.
आणि 15ला झाल्यानंतर तो कार्यरत झाला. हा लोकसंख्येवर आधारित 5% निधी त्या गावाला विकासासाठी मिळतो.
अंतर्गत योजना आणि निधी मिळाला जातो. तर ही माहिती ती समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतात आणि त्यासाठी ते झटत आहेत. आणि जे काय कार्य चालू केलेलं आहे किंवा आता निवृत्तीनंतर ते पूर्वी शासनाच्या सेवेमध्ये होते. सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी जी काही समाजाबद्दल ओढ आहे, तळमळ आहे आणि जे समाजाचे प्रश्न मार्गी लावण्याची आणि सर्वसामान्यांपर्यंत, आदिवासी समाजापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत सेवा पुरवली जावी, शासनाचे पैसे पुरवले जावे, ही त्यांची तळमळ आहे. कोणत्याही एका प्राधिकरणाला किंवा एखाद्या म्हणजे असा हेतू नाही आहे की त्यांचं की की कोणाविरुद्ध असं म्हणजे बदनामी होईल असं काही त्यांचा हेतू नाही आहे त्यांचा.
त्यांची बदनामी व्हावी किंवा त्यांचा उद्देश नाही.
आणि हे सगळं आहे ते स्वतः त्याच्यावर स्वतः वाहून घेतात, त्यांचा वेळ देतात आणि ह्या सर्व कामांसाठी आता ते सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांना पाठबळ मिळावं हे मी म्हणजे सदिच्छा व्यक्त करतो. आणि ह्या माध्यमातनं ते पुढील त्यांच्या भविष्यात जे काय आता वाटचाली करतील किंवा त्यांच्या जे काही इच्छा असतील पुढं पूर्ण व्हाव्यात आणि ललित अकादमी अजूनही त्यांनी पुढं चालू ठेवावी आणि समाजाचे प्रश्न पण मांडावेत. व पुढील वाटचालीसाठी मी ज्ञानेश्वर केदारी सदिच्छा व्यक्त करतो. बंद DK चॅनलमधनं. धन्यवाद.
धन्यवाद.